कोल्हापुरात सतेज कृषी प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या भाज्या असतील, फळभाज्या, पालेभाज्या यांचं हे आकर्षण या कृषी प्रदर्शनात नेहमीच बघायला मिळतं. यंदा देखील या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला या तुम्ही बघू शकताय भरपूर लांबीच्या 1 ते 1.5 फूट लांबीच्या या मिरच्या असतील, त्याचबरोबर बुटक्या मिरच्या असतील, या अशा प्रकारच्या भाज्या, त्याचबरोबर नागवल्लीचं हे इतकं मोठं पान एका शेतकऱ्याने सांगवडेवाडीच्या हे आपल्या शेतात उगवलेलं आहे. त्याचबरोबर तांदळाचे प्रकार बरेचसे आहेत, तसेच नाचणीचे प्रकार असतील, त्याचबरोबर ही साधारण शाहूवाडीमधील ही पपई इतकी मोठी प्रदर्शनात आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या असतील, भाज्या ह्या आपल्या जिल्ह्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या आहेत, ज्या वेगळ्या चांगल्या प्रकारच्या प्रतीच्या बियाणांपासून ज्या पिकवण्यात आलेल्या आहेत, त्यामध्ये एक्झॉटिक फळभाज्या देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. जी ढोबळी मिरची आहे, त्याचबरोबर जे वांगा आहे, त्यात कृषी प्रदर्शनामध्ये हा आकर्षण आहे तो म्हणजे 3 ते 3.5 किलो वजनाचा हा कोबीचा गड्डा. साधारण 60% या जे पीक आहे या शेतकऱ्याचं हे अशा पद्धतीच्या गड्ड्यांनी आहे. तर हे चेरी टोमॅटो देखील या कृषी प्रदर्शनामध्ये आकर्षण ठरत आहेत. लोकांना जे जनतेला आहे हे बघण्यासाठी कृषी प्रदर्शनामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. याच सगळ्या एक्झॉटिक भाज्या असतील त्याच्याबद्दल आपण अधिक माहिती आहे ती सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आज या सतेज कृषी प्रदर्शनामध्ये आपण शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यामधून विविध प्रकारचे भाजीपाला सॅम्पल या ठिकाणी आणलेले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने शिरोळ तालुक्यामध्ये जे एक्झॉटिक म्हणजे विदेशी भाजीपाला जो आहे, वेगवेगळ्या प्रकारचे विदेशी भाजीपाला या ठिकाणी आपण सॅम्पल आणलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे मुख्य मुंबई किंवा पुणे किंवा जे पंचतारांकित हॉटेल आहेत त्याच्यामध्ये जो चेरी टोमॅटो मेजर प्रमाणामध्ये विकला जातो, हा चेरी टोमॅटो आमच्या निमशिरगाव गावामध्ये सुनील पाटील या शेतकऱ्यांनी दरवर्षी प्रत्येक बारमाही सीझनमध्ये त्यांचा चेरी टोमॅटो हा आपल्या तालुक्यामधून प्रत्येक मार्केटिंगसाठी उपलब्ध असतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला जे शेतकऱ्यांनी तयार केलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी बघाल तर आपण शेतकऱ्यांनी पिकवलेला कोबी जो आहे हा कोबी किमान 3-3.5 किलो कोबीचा गड्डा एक आहे, तर 60 ते 70% गड्डे अशी त्या त्या शेतामध्ये आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची आपण मिरची जी आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी मिरची वेगळ्या प्रकारची एक मिरची आहे ह्याचा कर्नाटकमध्ये ॲक्च्युली टेबल पर्पज आणि भजी करण्यासाठी प्रचंड मागणी याची या शिरोळ तालुक्यामधून आहे आणि या शिरोळ तालुक्यामधून पुरवठा होतो. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत वेगवेगळ्या पौष्टिक तृणधान्याअंतर्गत ज्या काही व्हरायटी आपण शेतकऱ्यांच्या प्रात्यक्षिक सादर केलेल्या आहेत, त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे ज्वारीचे बियाणं आपण ज्या शेतकऱ्यांना दिलेले आहेत, त्याचे आलेले सॅम्पल आपण या ठिकाणी ठेवलेलो आहोत. त्याचबरोबर ग्रीन हाऊसमध्ये प्रामुख्यानं तालुका कृषी अधिकारी शिरोळ आणि तालुका कृषी अधिकारी हातकणंगले तालुक्यामध्ये ग्रीन हाऊसचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामध्ये ग्रीन हाऊसमध्ये पिकवणारी जी भाजीपाला आहेत किंवा विविध प्रकारची फुलं आहेत, ही फुलं या त्या प्रदर्शनामध्ये मांडलेली आहेत आणि या प्रदर्शनाचा उपयोग निश्चितच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना होईल आणि शेतकऱ्यांची उत्पादकता वाढेल अशी आशा या प्रदर्शनाच्या माध्यमातून व्यक्त करतो.
तर अशा प्रकारच्या या भाज्यांबरोबर वेगवेगळ्या प्रकारची शेती अवजारे असतील, त्याचबरोबर काही जे शेतीउपयोगी साहित्य असेल, त्याचबरोबर पशु आणि पक्ष्यांचं प्रदर्शन हे कोल्हापुरातील तपोवन मैदान या ठिकाणी 27 ते 30 डिसेंबरपर्यंत हे नागरिकांसाठी खुलं असणार आहे. त्यामुळे नागरिकांना देखील या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.